चेंबूरमध्ये कालीमाता मंदिरामध्ये मूर्तीला मदर मेरीचे वस्त्र परिधान केले गेलेले आहेत. वाशीनाका परिसरामधील कालीमाता मंदिरामधला हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे, समोर आला आहे. देवीने स्वप्नामध्ये येऊन मदर मेरीचं रूप घेण्याची मागणी केल्याचा भटजीनं अजब दावा केलेला आहे. पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे आणि भटजी रमेश पोलिसांच्या ताब्यात आहे. ही दोन दृश्य, कालिका मातेची मूळ रूपामधील मूर्ती आपण पाहतोय स्क्रीनवर आणि दुसरीकडे कालिका मातेला मदर मेरीचं वस्त्र परिधान केलं गेलेलं आहे. चेंबूरमध्ये कालीमाता मंदिरामध्ये मूर्तीला मदर मेरीचं वस्त्र परिधान केलं गेलेलं आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. या मातेचं मूळ रूपामधली जी मूर्ती आहे ती आणि नंतर मदर मेरीचं वस्त्र परिधान जेव्हा केले त्यावेळची ही दृश्य आपण पाहतोय. वाशीनाका परिसरामधील कालीमाता मंदिरामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. देवीनं स्वप्नामध्ये येऊन मदर मेरीचं रूप घेण्याची मागणी केल्याचा भटजीनं अजब दावा केलेला आहे आणि पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल झालाय. भटजी रमेश पोलिसांच्या सध्या ताब्यात आहे. या संदर्भात आणखी माहिती घेऊन आमच्या प्रतिनिधी शिल्पा आपल्यासोबत आहेत. शिल्पा, चौकशी झालेली आहे का? काय म्हणणं आहे, काय कारवाई होतीये?
नक्कीच आपण जर पाहिलं तर चेंबूर वाशीनाका परिसरातील कालीमाताचं जे मंदिर आहे त्या मंदिरातील कालीमातेच्या मूर्तीला मदर मेरीचे कपडे घालण्यात आलेले आहेत आणि या संदर्भात एकच खळबळ उडालेली पाहायला मिळत आहे. मंदिरातील जो भटजी आहे त्याला या संदर्भात नागरिकांनी विचारणा देखील केली होती, मात्र त्याने असं सांगितलं की देवी माझ्या स्वप्नात आली आणि मला मदर मेरीचे रूप देण्यास सांगितलं असं त्या भटजीने सांगितलेलं आहे. त्यामुळे तिकडचे जे रहिवासी आहेत त्यांचं म्हणणं आहे की पैसे देण्यात आले होते आणि म्हणून त्याने ही जे काही देवीला कपडे घातलेले आहेत त्यामुळे ही घटना घडलेली आहे. तिथे काही संघटना जमा होऊन कारवाई करून RCF police स्थानकात FIR देखील दाखल करण्यात आलेली आहे. या संदर्भात आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर देखील केलं होतं, मात्र पुढील 2 दिवसांची त्याला पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि पोलीस पुढील चौकशी देखील करत आहेत. मात्र या संबंधित अजून कोणी दोषी असेल तर त्याच्यावर देखील कारवाई करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हे जे प्रकरण आहे त्यांनी वेगवेगळी खळबळ उडालेली पाहायला मिळत आहे, कारण देवीला अशा प्रकारचं रूप धारण करणं योग्य आहे का? त्यामुळे अनेक रहिवासी असतील, नागरिक असतील किंवा भक्त असतील ते देखील संतप्त झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे आता या भटजीवर कुठल्या प्रकारची कशी कारवाई केली जाते किंवा या प्रकरणामध्ये अजून कोणी दोषी आहे का हे पाहणं महत्त्वाचं असेल. गौरी,
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.